जगातल्या सर्व संस्कृतींमध्ये एक समान गोष्ट आढळते की मानवी जीवन पूजनीय आहे.
Cultures in the world, they have a common thing, they revere human life. Taking away your own life or somebody else's life is not considered proper.
स्वतःचं जीवन संपवणं किंवा दुसऱ्याचं आयुष्य संपवणं ही चांगली गोष्ट मानली जात नाही. पण जर एखादा माणूस खूप काही सोसतोय, एखाद्याचं आयुष्य खूप वाईट आहे, तर तो माणूस चाललेला खेळ संपवून एखादा नवीन खेळ का नाही सुरू करू शकत?
But if one is really suffering, one has got a bad deal in his life, then why can't this one start a new game, end this one and restart the game?
एक नवा खेळ, ह्यात काही चुकीचं आहे का?
Is anything wrong with that?
जर मी तोट्याच्या सौद्यात असेन तर मला हक्क नाहीये का तो मोडण्याचा आणि पुन्हा नव्यानं सुरू करण्याचा? जर तुमची नोकरी तोट्याचा सौदा असेल तर तुम्ही ती सोडू शकता. तुमचं लग्न तोट्याचा सौदा असेल तर तुम्ही घटस्फोट घेऊ शकता. जर तुम्ही राहता तो समाज तोट्याचा सौदा असेल तर तुम्ही ईशा योगा सेंटरमध्ये येऊ शकता.
If you have a bad deal in Isha,
जर ईशा योगा सेंटर सुद्धा तोट्याचा सौदा ठरला तर तुम्ही डोंगरात जाऊन राहू शकता.
you can go up the mountain.
तर ही काही पुरेशी कारणं नाही आहेत जीवनाची ही प्रक्रिया संपवण्यासाठी.
So, these are not good enough reasons to end the process.
एकतर हे तुम्ही निर्माण केलं नाहीये, म्हणून ते संपवण्याच्या गोष्टी करू नका.
First of all, so you don't talk about ending
जेव्हा
your identity as a being, a separate person,
तुमची ओळख एक वेगळं अस्तित्व म्हणून, एक वेगळी व्यक्ती म्हणून नाहीशी नाहीशी झालेली आहे आणि तुम्ही आणि उत्पत्तीचा स्रोत एक झालात, जेव्हा तुम्ही अशा स्थितीत येता मग तुम्ही तुमचा देह जाणीवपूर्वक टाकून देऊ शकता.
has disappeared, and you and the source of creation are just as one. If you come to that point, then you can destroy your body consciously.
तेव्हा तुम्हाला हे करण्याचा अधिकार आहे, पण देहाला हानी पोचवून नाही किंवा झाडाला लटकूनही नाही.
Then you're allowed to do this. Not damaging the body, not by hanging from a tree. We don't mind burying you underground, but hanging from a tree is neither
झाडाखाली तुम्हाला पुरण्यात आम्हाला काही हरकत नाहीये, पण झाडाला लटकून घेणं तुमच्यासाठीही चांगलं नाही आणि झाडासाठीही नाही. आपण याबद्दल आधीच बोललो आहे.
We already looked at this.
नफ्याचा सौदा असो किंवा तोट्याचा, जर तुमचा हेतू त्याहून विशाल असेल तर प्रत्येक गोष्ट पुढे नेणारी पायरी बनू शकते.
Whether it's a good deal or a bad deal, if you have a larger purpose, everything is a stepping stone.
सर्व काही तुमच्या सर्वोच्च कल्याणाकडे नेणारी पायरी ठरते जर तुम्ही मोठं ध्येय निश्चित केलं असेल.
Stepping stone towards well-being, if you have set
जी काही परिस्थिती तुमच्या आयुष्यात येते तिच्याशी तुम्ही इतके बांधले जाता की आयुष्य संपवलेलं चांगलं असं वाटू लागतं.
every situation that you get into, you're getting so identified dying it feels like it's better to end your life. Anyway, this is bull.
असो, हा सगळा फालतूपणा आहे. कारण आज काहीतरी वाईट घडतंय, तुम्हाला आयुष्य संपवायचंय.
Because today something is going wrong, you want to end your life.
उद्या सकाळी काहीतरी चांगलं घडलं की तुम्हाला जगायचंय.
Tomorrow morning something is going right,
तुम्हाला तुमचं तिसरं मूल हवंय.
you have third baby.
तुम्हाला पुन्हा लग्न करायचंय.
If
गोष्टी जरा बऱ्या घडायला लागल्या उद्या सकाळी की लगेच तुम्ही नवीन योजना आखता. जर सगळं उदास दिसत असेल तर तुम्ही आत्महत्येचा विचार करता, नाही का? तर हा फक्त एक खेळ आहे जो तुम्ही तुमच्या मनात खेळताय. एकदा असं झालं, एका सेल्समननं एका
To go
नवीन परिसरात जाण्याचं ठरवलं, रहिवाशी भागात. त्यानं विचार केला की दुसरा कुठला सेल्समन इथं अजून आला नसेल, कारण ही नवीन वसाहत आहे. त्याला तिथं सर्वात पहिलं पोचायचं होतं.
Be the early bird. So he went
तर तो तिथे गेला आणि तिथला त्याने पहिला दरवाजा ठोठावला. एका बाईनं येऊन दरवाजा उघडला. तिला कसलीच संधी न देता तो तिच्या घरामध्ये घुसला. खूप सारं शेण, ताजं शेण आपल्या पिशवीतून काढलं आणि नव्या गालिच्यावर भिरकावलं आणि म्हणाला, बघा माझ्याकडे एक अद्भुत व्हॅक्यूम क्लीनर आहे, तुम्ही फक्त बघा, मी हा गालिचा स्वच्छ करून दाखवतो, अगदी जरासाही दुर्गंध मागे न ठेवता. जर मी असं नाही करू शकलो तर मी या शेणाचा प्रत्येक कण खाईन, मी स्वतः खाऊन टाकेन. त्यावर ती बाई म्हणाली, सोबत जरा टोमॅटो सॉस चालेल, कारण आमच्या घरात अजून वीज पुरवठाच नाही आहे, तर तुम्हाला थोड्या टोमॅटो सॉसची गरज आहे. जरा चांगली चव आली की लगेच तुम्हाला जगायचं असतं. फक्त शेण खात राहावं लागलं तर मरावंसं वाटतं. तुम्ही उभं राहून म्हणताय Sadhguru,
If you know
जर तुम्ही काय बोलताय ते तुम्हाला कळत असेल तर असला फालतूपणा तुमच्या तोंडातून बाहेर यायला नको. Sadhguru या शब्दालाही काही अर्थ उरणार नाही. जेव्हा तुम्हाला तुमचं जीवन संपवायचंय, कारण इथं असं बसण्यात काहीच अर्थ नाही, हेच तुम्ही मला सांगताय, नाही का? मग इथं बसण्यात काहीच अर्थ नाही, कारण तुम्ही कृपेपासून अलिप्त आहात. तुम्ही कुठेतरी हरवलेले आहात. तुमची नोकरी कशी त्रासदायक आहे, तुमचं कुटुंब कसं तुम्हाला त्रास देतंय, किंवा अजून काही कसं चाललंय, बस एवढाच विचार करताय. इथे फक्त बसून राहा. अचानकपणे हे अर्थपूर्ण वाटेल. मी हे अर्थपूर्ण करेन तुमच्यासाठी.